नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? तर आज बिग बॉस मराठीच्या घरात बिग बॉसच्या सदस्यांना एक टास्क दिला. त्या टास्कमध्ये जी टीम विजयी होईल ती टीम या आठवड्यासाठी मालक आणि जी टीम हारेल ती टीम या आठवड्यासाठी सांगकाम्या होणार आहे. तर या टास्कमध्ये पहिल्या दोन फेऱ्या ह्या बाद झाल्या आणि पुढील फेरीत म्हणजेच जान्हवी आणि सूरज यांच्या फेरीत सूरज याने एक पॉईंट त्याच्या टीमला कमावून दिला आहे. या फोटोमध्येही तुम्ही पाहू शकतात, टीम एच्या खाली तिसऱ्या राऊंडमध्ये एक पॉईंट असं लिहिलं आहे, म्हणजेच ती फेरी सूरज याने जिंकवली आहे. तसेच पुढील फेरीमध्ये वर्षाताई आणि अंकिता यांच्यात प्रोमोमध्ये पाहून असंच वाटतंय की वर्षाताई यांनी त्यांचे शंभर टक्के प्रयत्न केले आहेत, परंतु अंकिता पुढे वर्षाताईंची ताकद ही कमी पडत आहे आणि म्हणून तो पॉईंट नक्कीच आता अंकिताच्या टीमला जाणार, म्हणजेच टीम बीला जाणार. दोघंही टीम्सने एक एक पॉईंट्स कमावले आहेत, म्हणून हा टास्क टाय झाला आहे. आता यावर बिग बॉस काय निर्णय देणार हे आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये समजेल.